8 तारखेला धुळे आणि नाशिकमध्ये मोदींच्या 2 सभा झाल्या. 9 तारखेला नांदेड आणि अकोल्यामध्ये मोदींनी लगेच 2 सभा घेतल्या. 12 तारखेला म्हणजे काल मोदींच्या चिमूर, सोलापूर आणि पुण्यात एकूण 3 सभा पार पडल्या. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मोदींच्या आतापर्यंत एकूण 7 सभा झाल्या आहेत. या 7 सभांमध्ये प्रत्येक सभेत कधी 22 मिनिटं तर कधी 40 मिनिटांपर्यंत मोदींनी भाषणं केलेली आहेत. 7 सभांचं एकूण टायमिंग सांगायचं तर 4 तासाहून अधिकची भाषणं आजवर मोदींनी केली आहेत. पण या एकूण भाषणात मोदी पवारांवर किती मिनिट बोललेत तर 0 मिनिट. मोदी ठाकरेंवर किती मिनिट बोललेत तर जास्तीत जास्त 1 मिनिट 22 सेकंद, ते देखील मविआच्या टीकेदरम्यान. लोकसभेच्या निवडणुकीत पवारांना भटकती आत्मा, ठाकरेंना नकली शिवसेना म्हणणाऱ्या मोदींना नेमकं काय झालंय? ते ठाकरे आणि पवारांवर टीका का करत नाहीयेत? मोदी ठाकरे आणि पवारांना भिलेत का, की ठाकरे आणि पवारांवरची टीका बुमरँग ठरतीये म्हणून मोदी पवार ठाकरेंना टाळतायत? नेमकी स्ट्रॅटेजी काय आहे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मोदींच्या एकूण 18 सभा झाल्या होत्या. यातील जवळपास प्रत्येक सभेत मोदींनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. शरद पवारांनी आजपर्यंत काय केलं हे विचारण्यापासून ते पवारांचा उल्लेख भटकती आत्मा करण्यापर्यंतची टीका मोदींनी केली होती. तर ठाकरेंबाबत बोलताना मोदींनी शिवसेनेचा उल्लेख सातत्यानं नकली शिवसेना असा केला. या पुढेही जात मोदींकडून उद्धव ठाकरेंचा उल्लेख नकली संतान असा करण्यात आला होता. आता मात्र यातलं काहीच घडताना दिसत नाही. मोदींची महाराष्ट्रात जी भाषणं होत आहेत त्यातून मोदी महायुतीच्या विकास कामांना प्रोजेक्ट करतायत. काँग्रेसवर टीका करताना देखील ते स्टेट काँग्रेसबाबत अधिक न बोलता राहुल गांधींवर बोलतायत. मविआवर टीका करत असताना मोदी जातीय राजकारणावर बोट ठेवत एक हे तो सेफ हे म्हणतायत. मात्र कुठेही पवार आणि ठाकरेंवर टीका करताना दिसत नाहीयेत. साहजिकच प्रश्न पडतो तो म्हणजे मोदी नेमकं कशाला भिलेत? पवार ठाकरेंवर टीका करणं मोदीजी का टाळू लागलेत? तर याचं पहिलं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे टीकेतून निर्माण होणारी सहानुभूती. भाजप आजवर शिवसेनेच्या साथीनं महाराष्ट्रात निवडणुका लढत आली. शिवसेना पहिल्यांदा महाराष्ट्रात रुजली आणि मोठ्या भावाच्या साथीनं भाजपनं महाराष्ट्रात हातपाय पसरले. आजवर सेना भाजप एकत्रित लढत असल्यानं जिथं भाजपचा उमेदवार आहे तिथे सेनेच्या मतांचा फायदा भाजपला होत गेला. मात्र फुटीनंतर या मतांमध्ये देखील फूट पडली. लोकसभेला मोदींनी ठाकरेंवर टीका केल्यामुळे जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथल्या शिवसैनिकांची मतं शिंदेंना सोबत घेऊनही भाजपकडे ट्रान्सफर झाली नाहीत. याचाच अर्थ जिथे जिथे भाजपचे उमेदवार आहेत तिथे तिथे भाजपच्या उमेदवारामागे ना अजित पवारांमुळे राष्ट्रवादीची ना एकनाथ शिंदेमुळे शिवसेनेचं वोट ट्रान्सफर झालं. पर्यायानं पक्षाच्या फुटीत खरा तोटा भाजपला सहन करावा लागला. या गोष्टी झाल्या त्या ठाकरे आणि पवारांना असलेल्या सहानुभूतीमुळे.
भाजप ठाकरे आणि पवारांना सहानुभूती आहे हे मान्य करायला तयार नाही, पण प्रत्यक्षात मतदानातून ठाकरे आणि पवारांनी आपली सहानुभूतीची लाट दाखवली आहे. भाजपचं केडर आजही ठाकरे आणि पवारांची सहानुभूती संपली आहे हेच स्वतःला समजवताना दिसतं. प्रत्यक्षात मात्र जिथे भाजपचा उमेदवार आहे तिथे फूट गृहीत न धरता राष्ट्रवादी आणि शिवसेनेची मतं ठाकरे आणि पवारांकडे एक गठ्ठा जाताना दिसतात. लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे आणि पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर मान्य न करता मोदींनी ठाकरे पवारांवर शेलक्या शब्दात टीका केली. याचा परिणाम या दोन्ही नेत्यांच्या सहानुभूतीच्या वाढीतच झाला. अजित पवार शेजारी बसूनही पवारांवर केलेली टीका खपवून घेतात हे पाहून राष्ट्रवादीचं पारंपरिक मतदान मोठ्या प्रमाणात अजित पवारांपासून दुरावलं. अर्थात लोकसभेच्या मतपेटीचं विश्लेषण हेच सांगतं की पवार आणि ठाकरेंवर टीका केली तर त्यांच्या सहानुभूतीत वाढ होते. ही वाढ करू द्यायची नसेल तर मोदींनी टीका टाळायला हवी. तशीच भाजपच्या नेत्यांनी देखील या नेत्यांवरची टीका टाळायला हवी. ठाकरेंना लक्ष एकनाथ शिंदेंनी करावं आणि पवारांना लक्ष अजित पवारांनी करावं. त्या टीकाही भूमिकेवरून असाव्यात अशी स्ट्रॅटेजी महायुतीनं आखल्याचं बोललं जातं, ज्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट प्रत्यक्षात मतदारांमध्ये देखील दिसू शकेल. अन्यथा भाजपसोबत शिंदे आणि अजित पवारांचा वोट शेअर ट्रान्सफर होऊ शकत नाही. अर्थात वोट शेअर ट्रान्सफर होण्यासाठी या दोन्ही नेत्यांची सहानुभूती वाढू न देण्याचं काम भाजपला करावं लागतंय आणि त्यासाठी या दोन्ही नेत्यांवरची टीका टाळली जाते. मोदी, पवार आणि ठाकरेंवर टीका करत नसल्याचं दुसरं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे प्रादेशिक विरुद्ध राष्ट्रीय किंवा महाराष्ट्र विरुद्ध गुजराती हे तयार होणारं परसेप्शन. भाजप आणि काँग्रेस हे दोन राष्ट्रीय पक्ष सध्या महाराष्ट्राच्या मैदानात आहेत. शिवसेनेचे दोन गट आणि राष्ट्रवादीचे दोन गट असे चार प्रादेशिक पक्ष मैदानात आहेत. एकनाथ शिंदेंनी आपल्या बंडाचा रस्ताच सुरत मार्गे निवडला होता. भाजपमध्ये आज मोदी आणि शहा या दोनच नेत्यांचं चालतं. अशावेळी मुंबईचा इतिहास मराठी विरुद्ध गुजराती या राजकारणाला बळ देतो. शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही नेते गुजराती नेत्यांसोबत गेले आणि महाराष्ट्र धर्माच्या विरोधात गेले हे नरेटिव्ह भाजपच्या हिंदुत्ववादी नरेटिव्हला खोडून काढताना मविआसाठी सोपं ठरतं. महाराष्ट्राचे नेते म्हणून ठाकरे पवारांच्या लिगसीला धक्का लावणं म्हणावं तितकं सोपं नाही. अर्थात या गोष्टीचं सर्व नेतृत्व महाशक्ती म्हणून मोदी, शहा हे दोन गुजराती नेते करताना दिसतात. अशावेळी महाराष्ट्रातील लोकांचा सहज कल हा मराठी अस्मितेमुळे ठाकरे आणि पवारांकडे झुकतो. पर्यायानं महाराष्ट्राच्या निवडणुका प्रादेशिक विरुद्ध राष्ट्रीय किंवा महाराष्ट्र विरुद्ध गुजराती या परसेप्शनकडे जातात. या निवडणुका महाराष्ट्र विरुद्ध इतर गेल्यास वोट ट्रान्सफर करणं मविआसाठी सर्वाधिक सोपं ठरतं. मराठी माणूस हा फॅक्टर जसा मुंबईसारख्या मराठी माणसांसाठी महत्त्वाचा ठरतो तसाच तो गावखेड्यात देखील आपलासा ठरतो. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे परसेप्शनच मुळात महाराष्ट्र धर्म जोडणारं ठरतं. महाराष्ट्रातील नेत्यांनी पवार ठाकरेंवर टीका करणं आणि बाहेरील नेत्यांनी पवार ठाकरेंवर टीका करणं यात फरक पडतो तो याच कारणामुळे. लोकसभा निवडणूक असूनही महाराष्ट्रातील जनतेनं प्रादेशिक फॅक्टरवर मतदान केलं होतं. आता विधानसभेच्या निवडणुका असल्यानं प्रादेशिक फॅक्टर हीच प्राथमिकता असणार आहे. अशावेळी काँग्रेस विरुद्ध भाजप हेच परसेप्शन ठेवून मोदीजी राष्ट्रीय पक्षांमधली ही निवडणूक असल्याचं दाखवत आहेत. दोन राष्ट्रीय पक्षांमध्ये ही लढाई दिसत राहिली तर 4 प्रादेशिक पक्ष आपापली स्पेस घेऊ शकतील अशी स्ट्रॅटेजी मांडण्यात येताना दिसून येते. म्हणूनच मोदींच्या लोकसभेपेक्षा तुलनेत कमी सभा आणि सौम्य भाषा हा फॉर्म्युला समोर आणल्याचं दिसतं. अर्थात यावेळी जर पवार आणि ठाकरेंवर टीका केली तर सहानुभूतीची लाट त्यांच्या मागे उभा करण्याचं आयतं कोलीत मविआला मिळताना दिसू शकतं. त्याचसोबत ही निवडणूक प्रादेशिकवादाची एक लढाई म्हणून समोर येऊ शकते, ज्यामध्ये महाराष्ट्रातला माणूस ठाकरे पवारांच्या मागे मोठ्या ताकदीने उभा राहू शकतो. ही गोष्ट टाळून पवार आणि ठाकरेंना विरोध करताना त्या त्या गटानं विरोध करणं, भाजपनं तुलनेत शांत राहणं आणि छोटेखानी सभांमध्ये अमित शहांनी तितक्या भागापुरती वातावरण निर्मिती करणं ही स्ट्रॅटजी भाजपनं आखली आहे असं आपल्याला म्हणता येतं. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.